नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एज्युमॉल या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्रामध्ये आगामी काळात होत असणाऱ्या वेगवेगळ्या सरळ सेवेच्या परीक्षेची जी तुम्ही आतुरतेने वाट पाहता, त्यातली सर्वात अत्यंत महत्त्वाची म्हणजे धर्मादाय आयुक्तालयातल्या वेगवेगळ्या पदाची जी भरती आहे ती आता या ठिकाणी जाहीर झालेली आहे. त्यामुळं धर्मादाय आयुक्तालयामध्ये असलेले जी पदं आहेत, मग त्यामध्ये <clears throat> विधी अधिकारी असेल आणि त्याचबरोबर लघुलेखक असेल आणि त्याचबरोबर <clears throat> इन्स्पेक्टरचे पदं असतील, अशा वेगवेगळ्या पदाची भरती आणि लिपिकांच्या पदाची भरती ही आता जाहीर झालेली आहे. त्यामुळं या पदासाठी कोणती पात्रता लागतं, या परीक्षेचा अभ्यासक्रम कोणता आहे आणि या परीक्षेचं शुल्क किती आणि या परीक्षेचा अभ्यास कसा करायचा, अशा अनेक प्रश्नाची उत्तरं फक्त ह्या एका व्हिडिओमधून तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ओके, धर्मादाय आयुक्तालय यामध्ये असलेली जी पदं आहेत ती पदं अतिशय प्रतिष्ठेची आणि खूप चांगले काम करण्याची संधी तुम्हाला महाराष्ट्रातल्या तरुण मुलांना मिळणार आहे. ज्या विद्यार्थ्याची डिग्री झाली अशा विद्यार्थ्यांना निरीक्षक म्हणजेच इन्स्पेक्टरचं जे पद आहे ते पद अतिशय एकशे एकवीस जागापेक्षा अधिक जागेचं असणारं हे पद अतिशय महाराष्ट्रामध्ये तुम्हाला प्रतिष्ठेचं पद मानलं जातं. या पदामध्ये काम करण्याची सुवर्ण संधी तुम्हाला मिळणार आहे. वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन <clears throat> सर्वेक्षण करणं, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन छाननी करणं, अशा वेगवेगळ्या कामाची पडताळणा या पदामधून तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळं आता यात सर्वात मोठा असा फायदा की महाराष्ट्रामध्ये एम पी एस सीमधून जी गेली सर्वात मोठी सात हजार जागेची भरती झाली लिपिक पदाची, त्यामुळं अनेक विद्यार्थी त्या त्या पदाला जॉईन झालेले आहेत. वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये आरोग्य भरती असेल, सहकारी विभाग असेल, ओके, अशा वेगवेगळ्या पदामध्ये भरती झाल्यामुळं अनेक विद्यार्थी त्या ठिकाणी जॉब जॉबसाठी जॉईन झालेले आहेत. त्यामुळे तुम्हाला स्पर्धा करण्यासाठी जे तगडं कॉम्पिटिशन लागणार होतं त्यामध्ये तुलनेनं खूप कमी लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला ही संधी मात्र आता तुम्ही कधीही गमावू नका, कारण अत्यंत महत्त्वाच्या पदाची भरती आता या ठिकाणी जाहीर झालेली आहे. तर पहा, <clears throat> गट ब आणि गट क अशा दोन्ही पदाची ही भरती धर्मादाय आयुक्त महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने ही काढण्यात आलेली आहे. तर पहा, याची जी कालावधीची डेट आहे तर ही डेट आहे तुम्हाला एकूण अकरा तारखेपासून तर तीन तारखेपर्यंत फॉर्म भरता येतं. कधीपासून सुरू झाली? अकरा सप्टेंबर ओके दोन हजार पंचवीस तर ते <clears throat> तीन नोव्हेंबर ओके या कालावधीमध्ये, म्हणजे तुम्हाला तीन म्हणजे ऑक्टोबर सॉरी ऑक्टोबरपर्यंत दोन हजार पंचवीस यापर्यंत तुम्हाला हे अर्ज करता येतात. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येतात. एकूण किती जागांसाठी निघालेली भरती आहे तर एकशे एकोणऐंशी या पदासाठी ही भरती निघाली आहे. ओके, आता ही सरळ सेवेची भरती आहे, पण अराजपत्रित गट ब सुद्धा या पदाची भरती यामध्ये आहे, त्यामुळे लक्षात ठेवा. आता पहा, <clears throat> हे कोणते कोणते पद आहेत यामध्ये, तर विधी सहाय्यक आहे. आता विधी सहाय्यकचा जो पेमेंट आहे तो एस पंधरा आहे, लक्षात ठेवा, म्हणजे चांगला पगार आहे. ह्या दोन म्हणजे एकूण तीन जागा आहेत यामध्ये विधी सहाय्यकासाठी. यामध्ये तुम्हाला लॉ पाहिजे कंप्लीट, म्हणजे विधी म्हणजे डिग्री ही कशी पाहिजे, तुम्ही वकील वगैरे ते डिग्री असते ती क्वालिफाईड तुम्ही असलं पाहिजे. आता लघुलेखक उच्च श्रेणी वगैरे बघा, हे दोन्ही जे पदं आहेत ती तीन पदं, हे तिन्ही पदं अराजपत्रित म्हणजे गट बच्या दर्जाचे आहेत, फक्त राजपत्रितचा दर्जा नाही त्यांना, पण तो पदं खूप छान आहेत. इथं एस सोळा आहे, लक्षात ठेवा, आणि इथं एस पंधरा आहे.
ह्यांना दोन जागा आणि यांना बावीस जागा आहेत एकूण कनिष्ठ श्रेणीमधील लघुलेखकासाठी वगैरे. आणि त्याच्यानंतर गट क मध्ये निरीक्षक पदाचे ह्याला एस तेरा म्हणजे हा पेमेंटचा दर्जा असतो तुमचा, त्यांना एकूण सर्वाधिक जास्त जागा आहेत एकशे एकवीस जागा आहेत. किती? <clears throat> एकशे एकवीस जागा आहेत, एकशे एकवीस जागा आहेत. तर पहा एकशे एकवीस जागा कशासाठी येते, एकशे एकशे एकवीस जागा, तर ही निरीक्षक या पदासाठीच्या जागा आहेत, ही खूप चांगलं पद आहे. त्यानंतर पुन्हा वरिष्ठ लिपिकाच्या एकतीस जागा आहेत, त्यामुळं ही अशा वेगवेगळ्या पदाची भरती म्हणजे एकूण एकशे एकोणऐंशी जागेसाठीची भरती आता ऑनलाईन पद्धतीने. परीक्षा कोण घेणार आहे, तर परीक्षा घेणार आहे T C S. Okay, T C S ही संस्था ही ऑनलाईन पद्धतीची परीक्षा घेणार आहे. ओके, तर आता पुढे पाहूया जाहिरातीमध्ये अजून काय काय. तर पहा, अर्ज करण्याची तारीख लक्षात ठेवा तुम्ही, तारीख आहे अकरा तारीख म्हणजे अकरा सप्टेंबर ते तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीचा अर्ज भरण्याची ती तारीख दिलेली आहे बघा. आणि पुढे महत्त्वाचं म्हणजे की धर्मादाय संघटनेच्या अधिकृत संकेतस्थळावर दिनांक म्हणजे सात दिवस अगोदर हे तुम्हाला हॉल तिकीट त्या ठिकाणी काय होणार आहे, तुम्हाला उपलब्ध होणार आहेत, म्हणजे पेपरच्या अगोदर सात दिवसांनी. आता या ऑनलाईन परीक्षेचा जो दिनांक आहे तो ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होण्याचा अंदाज आहे, त्यांनी अजून तारीख डिक्लेअर नाही केली, पण त्या काळामध्ये ते होऊ शकतं वगैरे. तांत्रिक समस्या आली तर तुम्हाला मोबाईल नंबर दिलेला आहे, या नंबरवर मोबाईलवर ईमेल I डीवर तुम्ही त्या कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. फॉर्म भरताना काय अडचणी येत असेल, तुम्हाला समस्या वगैरे काही निर्माण होत असतील तर ते करू शकता तुम्ही. फक्त तारीख लक्षात ठेवा, अकरा सप्टेंबर ते तीन दोन हजार दहा म्हणजे तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला परीक्षेचा वगैरे फॉर्म यामध्ये ऑनलाईन पद्धतीने भरता येतो, हे लक्षात ठेवा. पुढे आता शुल्क लक्षात ठेवा बघा, फक्त ओपन म्हणजे खुल्या वर्ग जे ओपन कॅटेगरीमध्ये येत असतील तर त्या विद्यार्थ्यासाठी एक हजार रुपये हे ऑनलाईन पद्धतीचं फीचं स्ट्रक्चर आहे. आणि ओपन सोडून म्हणजे इतर मागास, एस सी एस टी या सर्वांसाठी नऊशे रुपये, हे लक्षात ठेवा. आता माजी सैनिक आणि दिव्यांग असेल तर त्यासाठी शुल्क माफ आहे, म्हणजे फ्रीमध्ये फॉर्म तुम्हाला भरता येतो आणि हा फक्त फॉर्म ऑनलाईन पद्धतीनंच भरता येतो, हे लक्षात ठेवा. कसं ऑनलाईन पद्धतीनेच भरता येतो फॉर्म, म्हणजे ऑफलाईन वगैरे नाही. ओके, ऑनलाईन पद्धतीने भरता येतो, हे लक्षात ठेवा. पुढे आता हे पदं दिलेले आहेत, त्या पदानुसार तुम्हाला सांगतो की <clears throat> विधी सहाय्यक म्हणजे तुमचं लॉ कंप्लीट असेल तर ही परीक्षा देता येते, एस पंधरा आहे, अराजपत्रित गट ब चा दर्जा याला, आणि अनुसूचित जातीसाठी एक जागा आहे, सर्वसाधारणला पण एक आहे, असे एकूण तीन जागामध्ये हे डिवायडेशन वगैरे झालेले आहे. खुल्या वर्गासाठी एक, नंतर एकूण आरक्षित वगैरे अशी तीन जागा आहे त्यांना. ओके, आता इथे दिलेले आहे बघा, विद्यापीठातील विधीमधील पदवी तिच्याशी समतुल्य असण्यानं शासनानं घोषित केलेली असावी, म्हणजे विधीची पदवी म्हणजे तुम्हाला लॉ कंप्लीट तुमचा असावं का तरच तुम्हाला ते देता येते. आणि त्याचनंतर दुसरं एक सांगलेलं आहे, खाजगी किंवा शासकीय कार्यालयातील धर्मदाय संघटनेशी संबंधित काम केलेला तीन वर्षाचा अनुभव असणारा उमेदवार असावा. बघा तो अनुभव इथं लागणार आहे तुम्हाला, कारण ते अपलोडसुद्धा करावं लागणार आहे, त्यामुळे ते अनुभवाची खूप गरज आहे इथं. आता लघुलेखक उच्च श्रेणी दोन पदे इथं पण असणार आहेत, यांना काय शालांत माध्यम परीक्षा उत्तीर्ण झालेला असावा. ओके, याचा वेग एकशे वीस वगैरे असावा लागतो आणि लेखाचा चाळीस लागतो, म्हणजे स्टेनो वगैरे, त्यामुळे तुमची खूप गरज आहे तिथं. आणि एकूण दोन पदासाठी ही भरती वगैरे होणार आहे. पुढे लघुलेखक कनिष्ठ श्रेणी एकूण बावीस जागा आहेत. एकूण किती जागा आहेत? बावीस जागा, लक्षात ठेवा. एकूण आता हे अनुसूचित जाती यांना चार आहेत. <clears throat> त्याच्यानंतर पुढे बघा एकूण बावीस जागा आहेत. एकूण आरक्षित पदासाठी वगैरे, राखीवसाठी काहीच नाही, असे एकूण पदं वगैरे त्यामध्ये दिलेले आहेत, ते पाहून आपण तुम्ही भरू शकता. इथं माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असावा, लघुलेखनाचा वेग शंभर प्रति मिनिटं वगैरे असा असावा लागतो त्याला. ओके, पुढे आता निरीक्षक हे सर्वात महत्त्वाचं पद आहे, कारण हे डिग्री झालेल्या सर्वांनाही पद भरता येतो, त्यामुळे लक्षात ठेवा स्पर्धा परीक्षा करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अतिशय सुवर्ण संधी आहे, कारण जागा पण खूप चांगल्या आहेत, प्रत्येक कॅटेगरीला जागा इथे या ठिकाणी ॲड केलेल्या आहेत, त्यामुळं ही मोठी चांगली संधी आहे आणि खूप चांगलं पद आहे, तुम्हाला काम करण्यासाठी वगैरे संधी त्या अतिशय मिळू शकते वगैरे, त्यामुळे निरीक्षकाचं पद हे खूप छान आहे, हे लक्षात ठेवा. अनुसूचित जातीसाठी तेरा जागा आहेत, नंतर अनुसूचित जमाती म्हणजे एस टी कॅटेगरीसाठी आणि एस सी कॅटेगरीसाठी एकूण सात जागा आहेत. आता डिवायडेशन केलेले आहे पुन्हा सर्वसाधारणसाठी एस सीसाठी चार तर एस टीसाठी तीन, महिलांसाठी चार तर इथं दोन असं डिवायडेशन केलेलं आहे. नंतर इथं पण डिवायडेशन केलेलं आहे, इतर मागासवर्गासाठी अठरा जागा आहेत. ओके, आणि यामध्ये सुद्धा बघा शैक्षणिक मागासवर्गीयाच्या पंधरा जागा आहेत, असे जागा बघून आपण तुम्ही ते भरू शकता वगैरे, त्यामुळे ही चांगली संधी तुम्हाला आहे. ओके, यामध्ये उमेदवारांनी पदवी किंवा पदवीपेक्षा उच्च शिक्षण त्यामध्ये असावं, पण कमीत कमी पदवी उत्तीर्ण असावं. पदवी म्हणजे तुमची डिग्री कोणतीही असो, बी ए असो, ओके, नंतर बी एस सी असो, बी कॉम असो, कोणती पण असो, ही डिग्री असावी किंवा याच्यानंतरपेक्षा मोठी जरी असेल, मास्टर पण असेल तरी पण ते चालेल, पण ते असले पाहिजे. ओके, आता वरिष्ठ लिपिकच्या एकतीस जागा आहेत एकूण वरिष्ठ लिपिकाच्या. आता <clears throat> हे आपल्या कॅटेगरी वाईज तुम्हाला इथे दिलेले एकूण जागा वगैरे आहेत ते पाहून घ्या. आणि त्याच्यानंतर इथं पदवी, इथं पदवी लागते, लक्षात ठेवा, काय लागतं, पदवी लागतं. आणि पदवीबरोबर तुम्हाला टायपिंगचं सर्टिफिकेट, ओके, टायपिंगचं सर्टिफिकेट तुम्हाला असणं गरजेचं आहे. त्यामध्ये किती दिलेले आहे बघा, फोर्टी <clears throat> पर मिनिट आणि मराठी थर्टी, म्हणजे तुमच्याकडे टायपिंगला कन्फ्यूज व्हाल बघा, टायपिंगचं सर्टिफिकेट फोर्टी लागतं आणि थर्टी लागतं, थर्टी लागतं मराठीसाठी आणि इथे इंग्लिश लागतं. हे सर्टिफिकेट जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला या परीक्षेचा फॉर्म भरता येतो. ओके, पुढे आता बघा वयोमर्यादा लक्षात ठेवा, एकूण वयोमर्यादा ही तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत पकडली जातं. तरी बघा अठरा वर्षापासून तर अडतीस वर्षापर्यंत तुम्हाला ते इतर मागाच्या भरता येतं, म्हणजे इतर मागास ओपनसाठी, आणि जे मागासवर्गीय अनाथ आहेत वगैरे त्यांना त्रेचाळीस वर्षापर्यंत ते तुम्हाला <clears throat> form भरता येतं, लक्षात ठेवा. म्हणजे ओपन असेल तर अडतीस वर्षापर्यंतच, आणि त्याच्यानंतर अठरा वर्षापासून पुढे भरता येते, कारण दहावीचा सुद्धा क्रायटेरिया त्यात दिलेला आहे. आणि त्यानंतर इतर मागास म्हणजे समजा S C, S T, O B C बाकीचे जे कॅटेगरीमध्ये येतात त्यांना त्रेचाळीस वर्षापर्यंत ते परीक्षेचा फॉर्म वगैरे भरता येते, लक्षात ठेवा. पुढे <clears throat> आता इथं सुद्धा वयोमर्यादा दिलेली आहे त्याच पद्धतीची वगैरे पदानुसार गट क साठी वगैरे. ओके, पुढे पहा, त्याचा अभ्यासक्रम दिलेला आहे, लक्षात ठेवा. परीक्षा कोण घेणार आहे तर एक पक्क लक्षात ठेवा, टी सी एस घेणार आहे. म्हणजे आता टी सी एस पेपर घेणार असं ना I B P S घेत असते. आता आपल्याला I B S घेणार आहे का नाही, तर टी सी एस घेणार आहे. तर टी सी एसचा पॅटर्न जे आधी पेपर झालेले आहेत तर तो पेपर तुम्ही पाहून घेतला पाहिजे की बाबा मागचा याचा पॅटर्न कसा ठरलेला आहे, की चालू घडामोडीवर प्रश्न कसे विचारतात, मराठी व्याकरणावर प्रश्न यांचे कसे असतात, इंग्लिश व्याकरणावरचे प्रश्न कसे असतात. हे जे मागील झालेले पेपर असतात ते पेपर म्हणजे तलाट्याचा पेपर असो, कोणत्याही एक्झामचा पेपर नुकती झालेले असतात ते पेपर तुम्हाला अवेलेबल होत असतात. त्या पेपरनुसार तुम्ही अभ्यास करायला लागा आणि त्यानंतर तुम्हाला समजेल की आपण हे याचा अभ्यास केल्यानंतर ह्यानुसार पॅटर्न येतो. मग आपल्याला ते समजतं की बाबा या परीक्षेचा आपल्याला असं जर अभ्यास केला तर आपल्याला टी सी एस वगैरे पा बा I B P एसचा पॅटर्न आणि टी सी एसचा पॅटर्न परीक्षेचा वेगवेगळा आहे. कारण कधी कधी I B P एसला थोडंसं हाय लेवल विचारलं जातं, कधी म्हणजे अवघड प्रश्न असतात, टी सी एसबद्दल सोपे प्रश्न असतात. ओके, विद्यार्थ्याचं असं नेहमी म्हणणं असतं की टी सी एस ही थोड्या सोप्या पद्धतीची परीक्षा वगैरे घेतली जातं, त्यामुळं तुमचा हे आवाका आपापल्या पद्धतीने बघून घेतला पाहिजे. आता सिलेबस दिलेले आहे, मराठी आहे, मराठी व्याकरणावर प्रश्न विचारले जातात की शब्दसंग्रह असेल, वाक्यरचना असेल, व्याकरण, मनी वाक्यप्रचारावर विचारले जातात, त्यामुळे ते तुम्ही पाहून घ्या. मराठी व्याकरणाचं दर्जेदार पुस्तक असेल, मराठीची बॅच असेल तुम्हाला करायची, तर अशा अनेक गोष्टीची वगैरे त्यामुळे करून घेतलं तर तुम्हाला मराठी ते व्याकरण छान जाईल. इंग्रजीसुद्धा मरा इंग्रजीचं व्याकरण सेमच आहे. ओके, ग्रामर यावर विचारलं जातं, सेंटेन्स स्ट्रक्चर ग्रामर, ओके, त्याच्यामध्ये सुद्धा मनी वाक्यप्रचार यामध्ये पण इंग्लिशमध्ये विचारले जातात वगैरे, ते पण तुम्हाला माहीत पाहिजे. ओके, आणि पॅसेजवर पण प्रश्न असतात इंग्लिशला, हे लक्षात ठेवा. त्यामुळे इंग्लिश तुमची बेसिक थोडंफार चांगली असणं गरजेचं आहे. बुद्धिमान चाचणी वगैरे म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे बुद्धिमत्तेचे प्रश्न असतात यावर. ओके, त्यामुळे बुद्धिमत्तेची प्रॅक्टिस रोज करा, त्यामुळे इथं प्रश्न नाही चुकून गेले पाहिजे. पण लक्षात ठेवा, मराठी एक, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान यामध्ये तुमचे मार्क अजिबात कट झाले नाही पाहिजे. थोडंफार इकडे तिकडे इंग्लिशला काही तर होऊ शकतं, पण इथं नाही मार्क कट झाले पाहिजे. ओके, त्यानंतर सामान्य ज्ञान, इतिहास लक्षात ठेवा. इतिहास आपल्याला आधुनिक भारताचा विषय, इतिहास आणि महाराष्ट्राचा इतिहास अशा पद्धतीचा आहे, त्यामुळं भा एकंदरीत इतिहास हा महाराष्ट्राचा पण विचारला जाईल आणि आधुनिक भारताचा पण यामध्ये विचारला जाईल. मग ते समाजसुधारकाबद्दल माहिती असेल, स्वातंत्र्यपूर्व, आणि यांचा एक प्लस पॉईंट असा आहे, हे वन लाईनर प्रश्न असतात सरळ सरळ वगैरे, म्हणजे सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली, ओके, सुधारक हे वर्तमानपत्र कोणाचं आहे, ओके, असं वन लाईनर असतं, त्यामुळे तुम्हाला ते सहज सोडवता येऊ शकतं वगैरे, थोडंसं आपण रिव्हिजन वगैरे केलं तर. जॉग्राफीवरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राची भूगोलवर विचारलं जातात वगैरे, पण आता यात काय दिले त्यांनी, महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल आणि जगाचा भूगोल असं <coughs> तिन्ही भूगोल एकत्र करून त्यांनी दिलेले आहे. आता राज्यशास्त्रसुद्धा दिलेले आहे, म्हणून राज्यशास्त्राचा अभ्यास करताना सुद्धा तुम्हाला वन लाईनर प्रश्न वगैरे असतात. समजा राज्यपालाची वयोमर्यादा किती, राज्यपालाचं ट्रान्सफर कसं केलं जातं, एका लाईनमध्ये असतं. ओके, त्याच्यानंतर खालीलपैकी कलम हे कसे स राष्ट्रपती संदर्भातलं कलम आहे ते विचारलं जातं. संयुक्त परि बैठक कोणी बोलव कोण बोलवलं जातं किंवा त्याचं कलम कोणतं आहे, ओके, असं या पद्धतीचं वगैरे असतात. मूलभूत हक्क, कर्तव्ये, नंतर यावरती प्रश्न वगैरे विचारले जातात. सामान्य विज्ञान आहे, सामान्य विज्ञानामध्ये तिन्हीवर विचारले जातात. फक्त तुमची मार्क कट नाही झाले पाहिजे कुठं, तर चालू घडामोडीवर लक्षात ठेवा. आता चालू घडामोडी जे आहे ना हे वर्षभरामध्ये करून जायचं आणि वन लाईनर असतात. आता तुम्हाला अनेक सोर्स वगैरे भेटतं वन लाईनरचं, एज्युमॉल या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सुद्धा आपण रोज डेली करंट वगैरे अप अपलोड करत असतो, त्याचा पण तुम्ही निश्चित फायदा करून घ्या. ओके, चालू घडामोडी एखाद्या वर्षभरामध्ये सात आठ महिन्यापर्यंत ते विचारले जातात, त्यामुळे त्याचा पॅटर्न लक्षात ठेवा. आता त्यामध्ये पण चालू घडामोडीमध्ये पण काही पॅटर्न ठरलेले आहे. समजा की समजा चालू पुस्तक कोणाचं तर मार्केटमध्ये आले असेल त्याचं पुस्तक असेल, किंवा एखादा पुरस्कार कोणाला तर दिलेला असेल, फेमस पुरस्कार वगैरे, महाराष्ट्र भूषण असेल, ज्ञानपीठ पुरस्कार असेल, तर यावरही प्रश्न ते विचारले जातात. त्यामुळे तुम्ही त्या पद्धतीचा पण अभ्यास करून जा. हा सिलेबस आहे एकंदरीत. ओके, पुढे आता हा सिलेबस पाहिल्यानंतर आपल्याला रिजनिंग टेस्ट वगैरे आपलं हे रिजनिंग आणि मॅथवरचे कंटेंट आहेत विचारले जाणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं म्हणजे जे लॉचा विद्यार्थी आहे त्याला परीक्षा द्यायची असेल तर त्याचा सिलेबस थोडं वेगळा आहे, कारण त्याला पस्तीस कायदे विचारणार आहेत, हे लक्षात ठेवा. या पस्तीस कायद्यावर आहे, ते पस्तीस कायदे तुम्ही बघून घ्या, या कायद्यावरच ते प्रश्न ते विचारणार आहेत. त्यामुळे यांचा ह्या हे रिलेटेड जे कायदे आहेत ॲक्ट वगैरे त्याचा तुम्हाला अभ्यास असणं गरजेचं आहे. त्यानुसारच हे फक्त कोणासाठी आहे, हे विधी सहाय्यकासाठी आहे, लक्षात ठेवा. कुठलं विधी सहाय्यक म्हणजे ज्या विद्यार्थ्याचं लॉ कंप्लीट आहे ना ते परीक्षेचा विधी सहाय्यकासाठीच हे फक्त अभ्यासक्रम आहे. बाकीचे विद्यार्थी टेन्शन घ्यायचं नाही की आता एवढे ॲक्ट करायचे का वगैरे म्हणून. ओके, पुढे हे असं एकंदरीत हा तसा सिलेबसचा भाग आहे आणि हे फक्त लक्षात ठेवा. एकूण मी आता पण तुम्हाला अजून एक रिपीट सांगतो की महत्त्वाचं काय काय ते पहा. एकूण एकशे एकोणऐंशी पदाची भरती आहे. आता हे पदा पदाची नावं वगैरे मी तुम्हाला सांगलेलं आहे. निरीक्षकपदी डिग्री झालेल्या सर्वांना देता येतं. ओके, हे महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर अर्जाची तारीख लक्षात ठेवा, अकरा सप्टेंबर ते दहा ऑक्टोबर पर्यंत, तीन ऑक्टोबरपर्यंत हे परीक्षेचा फॉर्म तुम्हाला भरता येतं. ऑनलाईन परीक्षेच्या पद्धतीनेच भरता येतं, तो ऑफलाईन नाही. ओपनच्या विद्यार्थ्याला एक हजार रुपये, इतर सर्व विद्यार्थ्याला नऊशे रुपये फी भरण्यात येतं आणि ऑनलाईन पद्धतीच फॉर्म भरता येतं, ऑफलाईन नाही, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढे पण आता हे पदानुसार मी तुम्हाला सांगितलेले कोणत्या पदाला किती आहे. ह्याच्यामध्ये जे निरीक्षकाचं पद आहे हे एकशे एकवीस जागा आहेत, हे लक्षात ठेवा. किती, एकशे एकवीस जागा. डिग्री झालेल्या सर्व विद्यार्थ्याला परीक्षेचा फॉर्म भरता येतो, त्यामुळे ही सुवर्ण संधी आहे, तुम्ही सोडू नका. अतिशय उत्तम पद असणारी परीक्षा आहे, त्यामुळे निरीक्षकाच्या पद जर तुम्हाला मिळालं तर तुम्हाला <clears throat> खूप चांगल्या पद्धतीचं वगैरे तयारी करता येते. आणि तुम्हाला अजून एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी यासाठी सांगतो तुम्हाला, कारण बरेच विद्यार्थी क्लर्क म्हणून वेगवेगळ्या डिपार्टमेंटला जॉईन झालेले आहेत, वेगवेगळ्या पदावरती जॉईन झालेले आहेत. त्यामुळं तुम्ही जर ह्या ऑलरेडी स्पर्धेमध्ये असाल रनर म्हणून तर तुम्हाला ही संधी चांगली आहे, कारण तुमचा अभ्यास ऑलरेडी झालेला आहे. थोड्या दोन तीन मार्कामुळे तुमची मागची पोस्ट गेली असेल, त्या तुम्हाला थोडंसं फक्त पुश करायचा तुमच्या अभ्यासाला, त्यामुळे हे पद तुम्हाला मिळण्यासाठी खूप मोठी संधी चांगल्या पद्धतीची या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळं <clears throat> लक्षात ठेवा, निरीक्षक पद सोडू नका तुम्ही. आता वरिष्ठ लिपिकाच्या पण एकतीस जागा आहेत वगैरे, ते पण सांगले तुम्हाला की पदवी असावी लागतं आणि मराठी आणि इंग्लिश टायपिंग म्हणजे इंग्लिश चाळीस आणि मराठी थर्टीचं टायपिंगचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे वगैरे. काही जण म्हणतील की माझं सर आत्ताच ॲडमिशन केलो, अपेअरमध्ये आहे मी, तर मला फॉर्म भरता येते का? तसं काही भरता येत नाही, कारण अपलोड करताना तुम्हाला ते डॉक्युमेंट्स पूर्ण अपलोड करावं लागतील आणि त्यानुसार तुम्हाला तो फॉर्म भरता येतं. वेळेमध्ये फॉर्म भरा. टी सी एस परीक्षा घेणार आहे, लक्षात ठेवा. <clears throat> वयोमर्यादा पण सांगितले आहे अठरा वर्षापासून. ओके, तर आठ एकूण म्हणजे हे ओपनसाठी आहे अडतीस वर्ष वय, लक्षात ठेवा. आणि कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना त्रेचाळीस वर्ष वयापर्यंत ते भरता येतं. ओके, त्यामुळे <clears throat> हे झालं. त्याच्यानंतर पुढे आता हा अभ्यासक्रम तुम्हाला मी सांगितलेला आहे, त्यामुळे फक्त या चालू घडामोडी जो आहे ना, तर चालू घडामोडीला फक्त तुम्हाला एक वर्षभराचा चालू घडामोडी तुम्हाला नीट कराव्या लागणार आहे, कारण चालू घडामोडीमध्येच मार्क विद्यार्थ्याचे खूप कमी येण्याचे प्रमाण असतं आणि इंग्लिशमध्ये पण. त्यामुळं मागील वर्षाचे जे क्वेश्चन आहेत, म्हणजे मागील वर्षी म्हणजे लेटेस्ट एक महिन्यापूर्वी झालेले टी सी एसचा पेपर असेल, सहा महिन्यापूर्वीचा असेल, तर ते टी सी एसचे क्वेश्चन आहेत ना ते पाहून घ्या. ते पाहिल्यानंतर तुम्हाला एक अंदाज येतो की हे पेपरचा पॅटर्न कसा विचारला जातो वगैरे. त्यामुळं तुम्हाला आणि निगेटिव्ह नसतं मुळामध्ये, एक लक्षात ठेवा, या टी सी एसचा पेपर जो असतो म्हणजे सरळ सेवेचे, यांना नकारात्मक पद्धत नसते, म्हणजे निगेटिव्ह पद्धत नसल्यामुळं तुम्हाला शंभरही प्रश्न सोडवता येतं. निगेटिव्ह असल्यामुळं थोडं रिस्क वगैरे जातं, त्यामुळं ही एक संधी मोठी आहे तुम्हाला. हा सिलेबस आहे. हे जे विधी सहाय्यक आहेत यांचा हा ॲक्टचा सिलेबस आहे, बाकीच्या विद्यार्थ्यांना टेन्शन घ्यायचं नाही. असं एकंदरीत ही धर्मदाय आयुक्ताची ही परीक्षा होणार आहे, त्यामुळे हिचा चांगला फायदा आहे का. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत तुमच्या शेअर करा आणि जास्त विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्यासाठी सांगा. ओके, त्यावर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्हाला काय अडचण आली तर फोन करण्यासाठी वगैरे. आणि यानंतरही तुम्हाला काही या संदर्भात रिलेटेड कोणती माहिती हवी असेल तर आमचा कॉन्टॅक्ट नंबर आमच्या यूट्यूब चॅनल म्हणजे एज्युमॉल या यूट्यूब चॅनलवर आहे आणि तो तुम्ही संपर्क करू शकता. त्यामुळे तुमचं पण शंकेचं निरसन करण्यामध्ये आम्हाला खूप आनंद होईल. ओके, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या. तोपर्यंत नमस्कार.